तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Satara जिल्ह्यातील फलटणच्या महिला डॉक्टर संपदा मुंडे यांनी पोलीस अधिकाऱ्यांच्या अत्याचाराला कंटाळून आत्महत्या केल्याच्या घटनेने संपूर्ण राज्याला हादरा बसला आहे. फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने आणि प्रशांत बनकर या आरोपीने सदर महिला डॉक्टरवर अनन्वित अत्याचार केल्याने पीडितेने अखेर आत्महत्या केल्याने पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दरम्यान या घटनेची एसआयटी चौकशी करून आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांना त्यांच्या राहिलेल्या सेवेचा सर्व आर्थिक मोबदला नगदी स्वरूपात देण्याची मागणी माजी राज्यमंत्री सुबोध सावजी यांनी एका निवेदनाद्वारे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
आज हे पत्र राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस यांना दिले. फलटण येथे डॉक्टर संपदा मुंडे या महिला डॉक्टरने पोलीस खात्याच्या अन्यायाला कंटाळून आत्महत्या केली. संपदा मुंडेंचे आईवडील खूप गरीब, त्यांच्याकडून शिकवणं मुश्किल होतं, परंतु ही खूप स्कॉलर होती म्हणून शिकली. अशा परिस्थितीत संपदा मुंडेंचे जे काही राहिलेल्या आयुष्यातील देयके आहेत, पूर्ण पगार, वेतनवाढ, निवृत्ती वेतन हे पूर्णपणे त्याच्या आईवडिलाला, तिच्या आईवडिलाला, भाऊ बहिणीला ताबडतोब देण्यात यावे ही मी मागणी केलेली आहे.